नमस्कार. आजच्या क्राईम डायरीमध्ये इचलकरंजीत हनी ट्रॅपचा खळबळजनक प्रकार. कापड व्यापाऱ्याकडे मागितली 3 कोटींची खंडणी. पाहूया सविस्तर वृत्तांत. इचलकरंजी व परिसरात गुन्हेगारी नव्याने पाळेमुळे धरू लागली आहे. काही वर्षापूर्वी शहरातील एका टोळीने अनेक प्रतिष्ठितांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून धुमाकूळ घातला होता. आता देखील असेच एक खळबळजनक प्रकरण चव्हाट्यावर आलं असून या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात 5 जणांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणात ज्यांना बकरा करण्याचा प्रयत्न झाला ते तारदाळातील कापड व्यापारी असून त्यांचे नाव आनंद श्रीनिवास मर्दा असे आहे. त्याने दिलेल्या तक्रारीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा नोंद झाला आहे. या प्रकरणात व्यापाऱ्याला प्रेमपाशात अडकवण्याचा प्रयत्न करणारी स्नेहा नारकर ही कोल्हापूरची असल्याचे समजते. आनंद मर्दा 3 मे रोजी महालक्ष्मी एक्सप्रेसने मुंबईला जात असताना रेल्वेतच स्नेहाने आपण स्टेट बँक कोल्हापूर शाखेत क्रेडिट मॅनेजर आहे अशी बतावणी केली व व्यापाऱ्यास व्यवहारासाठी कर्ज देण्याचे आमिष दाखवले. पूर्वी आपण स्टेट बँक इचलकरंजी शाखेत होतो, 2च दिवसापूर्वी कोल्हापूरला बदली झाली आहे असंही तिने सांगितले. त्यानंतर 2च दिवसांनी स्नेहाने या व्यापाऱ्याशी व्हॉट्सअपद्वारे चॅटिंग करण्यास सुरुवात केली. त्यानंतर काही दिवसांनी तुमच्या युनिटला भेट देण्यासाठी स्टाफ येणार आहे, मी सोबत येणार आहे असे सांगून भेटीची वेळ मागून घेतली. प्रत्यक्षात स्नेहा एकटीच युनिटमध्ये आली. तिने व्यापाऱ्याच्या ऑफिसमध्ये कानाजवळ येऊन दबक्या आवाजात मी तुम्हाला लिलाव निघालेले सोने अल्प किमतीत मिळवून देते असे सांगितले. यामागे स्नेहाचा डाव व्यापाऱ्याशी नाजूक संबंध आहेत हे दाखवण्याचा होता व तिने या प्रसंगाचे चित्रीकरण केले असण्याची दाट शक्यता आहे. पण व्यापाऱ्याने लिलावाच्या सोन्यात रस नाही, मला व्यवसायासाठी कर्ज हवे आहे असे सांगून विषयाला बगल दिली. युनिटच्या व्हिजिटनंतर स्नेहाने पुन्हा व्यापाऱ्याशी भेटीचा बेत आखला. जयसिंगपूरला व्हिजिटला जाणार आहे, जाता जाता तुमची भेट घेते असं सांगून व्यापाऱ्यास सांगली रस्त्यावरील नायरा पेट्रोल पंपाजवळ बोलावून घेतले. तिथे ती व्यापाऱ्याच्या गाडीत येऊन त्याच्या शेजारी बसली. यावेळी कर्जाविषयी न बोलता तिने प्रेमालाप करण्याचा प्रयत्न केला, पण चाणाक्ष व्यापाऱ्याच्या लक्षात हा प्रकार आला. त्याने कसाबसा तेथून काढता पाय घेतला. त्यानंतर स्नेहाने पुन्हा व्यापाऱ्यास कोल्हापुरातील दसरा चौकातील स्टेट बँकेच्या शाखेत येण्याचा निरोप दिला. कर्जासंदर्भात रिजनल मॅनेजर अजित ढोणे यांच्याशी भेट घालून देतो असं सांगितलं. प्रत्यक्षात जेव्हा व्यापारी कोल्हापूर शाखेत आला तेव्हा तिने बँकेत कॅमेरे चालू आहेत, कोणाशी काही बोलू नका असे बजावले.
स्नेहाने ज्या व्यक्तीशी भेट घालून दिली ती रिजनल मॅनेजर असू शकत नाही व काहीतरी गडबड आहे असे व्यापाऱ्याच्या लक्षात आलं. आपण प्रेमपाशात फसवणुकीच्या जाळ्यात ओढले जात आहे हे लक्षात आल्यानंतर व्यापारी गर्भगळीत झाला. व्यापाऱ्याच्या चेहऱ्यावर तणाव निर्माण झाला. व्यापारी नाराज असल्याचे लक्षात येताच स्नेहाने व्यापाऱ्यास तब्येत बिघडली आहे का असं विचारून आपण पंचशील हॉटेलमध्ये रूम बुक करू, तेथे थोडी विश्रांती घेऊ, त्यानंतर संध्याकाळी साहेबांना हॉटेलमध्येच बोलावून घेऊ व लोनचा विषय संपवू असे सुचवले. पण व्यापाऱ्याने तब्येत ठीक नसल्याचे सांगून त्यास नकार दिला व तारदाळ गाठले. या प्रकरणात व्यापाऱ्याला काहीतरी कट शिजत आहे असे लक्षात आले. त्यामुळे त्याने दुसऱ्या दिवशी ड्रायव्हरला कोल्हापूरला पाठवून स्टेट बँक शाखेत कोणी स्नेहा नारकर नावाची महिला अधिकारी आहे काय याची खातरजमा करण्याचे ठरवले. तेव्हा नारकर नावाची कोणतीही महिला बँकेत कार्यरत नसल्याचे समजल्यानंतर व्यापाऱ्याला आपली फसवणूक होत असल्याचे लक्षात आले. त्यानंतर काही दिवसात स्नेहाने पुन्हा व्यापाऱ्यास फोन केला असता व्यापाऱ्याने स्पष्टच तुमचा फसवणुकीचा प्लॅन माझ्या लक्षात आला आहे असे सांगितले. व्यापाऱ्याला सारा मामला समजला आहे असे लक्षात येताच स्नेहा नारकर भडकली व तिने तुम्हाला वेगळ्या मार्गाने बघून घेतो अशी धमकी दिली. त्यानंतर काही दिवसांनी पश्चिम महाराष्ट्र मागासवर्गीय संघटना महिला अध्यक्ष शांताबाई वळकुंडे, त्यांचा गाडीचा मालक संतोष पाटील, स्नेहा नारकर यांच्या गाडीचा चालक रामचंद्र व जयसिंगपूरचा शेखर गाडेकर सोनार यांनी व्यापारी मर्दा यांना हॉटेल सिग्नेचर येथे बोलावून घेतले. तिथे त्यांनी तुमचे स्नेहा नारकर यांच्याशी अनैतिक संबंध आहेत, त्याची छायाचित्रे सोशल मीडियात व्हायरल करू, तुमची बदनामी होईल, बदनामी व्हायची नसेल तर 3 कोटी रुपये द्यावेत अशी धमकी दिली. तेव्हा व्यापाऱ्याने विचार करतो असं सांगून व्यापारी हॉटेलमधून बाहेर पडला. त्यानंतरही शांताबाई वळकुंडे यांनी वारंवार मोबाईलवर फोन करून खंडणी मागितल्याचे व्यापाऱ्याने तक्रार अर्जात म्हटलं आहे. दरम्यान स्नेहा नारकर हिला कोल्हापुरात अटक झाल्याचे वृत्त वृत्तपत्रात प्रसिद्ध होताच आनंद मर्दा यांनीही शहापूर पोलीस ठाण्यात धाव घेऊन घडला प्रकार सांगितला. त्याप्रमाणे खातरजमा करून शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या प्रकरणी शांताबाई वळकुंडे यांनी इचलकरंजी येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन न्यायालयाने अर्ज फेटाळून लावल्याने हनी ट्रॅपचे प्रकरण आता पोलीस कसे हाताळतात, कोणते पुरावे समोर येतात, यामागे एखादी टोळी आहे का, या प्रकरणात आणखीन कोणाकोणाचा हात आहे, अशा पद्धतीने त्यांनी यापूर्वी कोणाला हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकवले आहे काय, याकडे आता लक्ष लागले आहे.